मंडळी, झी मराठीवरील शिवा आणि पारू या दोन नवीन मालिकानंतर आणखी दोन मालिका झी मराठीवर लवकरच प्रसारित होणार आहेत. तर यामध्ये पुन्हा कर्तव्य आहे आणि नवरी मिळे हिटलरला या दोन नवीन मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. तुर्तास या दोन्ही मालिकेतील मुख्य कलाकारांची नावे समोर आली आहेत. तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये अक्षय म्हात्रे हा प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. तर अक्षयसोबत पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेत अक्षया हिंडळकर ही सुद्धा प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. तर अक्षय म्हात्रेने या अगोदर सावर रे, युथ, लूज कंट्रोल, अर्थ अशा बऱ्याचशा मालिका आणि चित्रपटामध्ये काम केलं आहे. त्याचबरोबर त्यांनी काही हिंदी मालिका आणि चित्रपटामध्येही महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आहे. तर अक्षयने या अगोदर साता जन्माच्या गाठी, सरस्वती, तुझ्या इश्काचा नादखुळा अशा बऱ्याचशा मालिकांमध्ये काम केलं आहे. तर झी मराठीवरील आगामी पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये अक्षय म्हात्रे आणि अक्षया हिंडळकर या फ्रेश जोडीला पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.